श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण चव्वेचाळीसावे, श्री हनुमंताचा दिव्यप्रसाद, भाग दोन. दिव्य सद्गुरू भक्ती व अलौकिक शिष्य. येथून जवळजवळ नऊ किलोमीटरवर सीता वाटिका तीर्थ आहे. रामपुऱ्याहून सीतावाटिका तीर्थाला जाण्याचा रस्ता अगदी घनदाट जंगलातूनच आहे. या जंगलातून जाताना तुकोबांच्या वृक्षवल्ली आम्हा सोयरे या दिव्य अभंगाची आठवण आल्याशिवाय राहत नाही. अशा जंगलातून साधकांनी एकट्यानेच जावे. अशा घनदाट जंगलातून जाताना अनेक विविधतेने नटलेल्या भगवंताचे दर्शन होते. वेगवेगळ्या झाडांच्या जमाती पाहावयास मिळतात. या जंगलात सागवान, खैर, महुआ, कदंब, बेलाची झाडे, जांभळाची झाडे इत्यादी अनेक प्रकारचे मोठे मोठे वृक्ष पाहावयास मिळतात. अहो, तीर्थाटन जरूर करावे, म्हणजे चार भिंतीच्या बाहेरचे विश्व किती विशाल आहे हे कळून येते. विराट महापुरुषाची दिव्यलीला पाहण्यासाठी हिमालयात जरूर जाऊन यावे. आमची स्वारी जंगलातला आनंद घेत घेत सीतावाटिका येथे पोहोचली. या स्थानाला सीतामाता असेही म्हणतात. या स्थानावर साक्षात जगज्जननी सीतामाता आपल्या सुपुत्रांसह राहिली होती. येथे महर्षी वाल्मिकींनी तपस्या केली होती. सीतामातेला भेटण्यासाठी अरुंधतीसह वसिष्ठ ऋषी आले होते. सीतामातेच्या सेवेसाठी चौसष्ट योगिनी आणि बावन्न भैरव येथे प्रगट झाले होते. त्यांचे प्रतीक म्हणून येथे त्या सर्व देवतांच्या पाषाणाच्या मूर्ती आहेत. सीतामाता या जंगलात राहण्यासाठी आलेले कळताच नर्मदा माता स्वतः पर्वतांना फोडत फोडत जलस्वरूपात येथे प्रगट झाली. ही धारा अद्यापही सतत वाहत असते. येथे श्रीराम, लक्ष्मण, सीता अशी तीन कुंडे आहेत. आमच्या स्वारीने या कुंडामध्ये स्नान करून आनंद व्यक्त केला. नंतर श्रीराम प्रभूंचे दर्शन घेण्यास मंदिरात गेलो. येथे मंदिरात श्रीराम प्रभूंचा कुटुंब परिवार असून वसिष्ठ महर्षींचीही सुंदर मूर्ती विराजमान आहे. येथील पुजारी नर्मदा परिक्रमावासींची चांगली सोय करतात. येणाऱ्या प्रत्येक परिक्रमावासीला शिधा सामुग्री मिळत असते. आमच्या स्वारीने या ब्राह्मण पुजाऱ्याकडेच भोजन प्रसाद घेतला.
नंतर थोडी विश्रांती घेऊन आमच्या स्वारीने धावडी कुंडाकडे प्रस्थान केले. तीन प्रदक्षिणेपैकी एक परिक्रमेत आमची स्वारी या मार्गाने गेली होती, तर दोन परिक्रमेत रामपुऱ्याहून नर्मदा किनारा न सोडता धावडी कुंडाला किनाऱ्या किनाऱ्यानेच गेलो होतो. किनाऱ्यांवरून जाताना फारच बिकट मार्गाने जावे लागते. काही ठिकाणी उंच उंच कड्यावरून सर्कस करावी लागते. ज्याला सर्कशीत काम करावयाचे आहे त्याने येथील दिव्य कड्यावर तालीम करण्यास जरूर यावे. अहो, परिक्रमावासीचा थोडासा जरी पाय घसरला तर तो त्या उंच कड्यावरून नर्मदेच्या खोल पात्रात पडल्याशिवाय राहणार नाही. येथे परिक्रमावासींची सर्कस पाहण्यासाठी नर्मदा माता, सद्गुरू माता आणि मोठे मोठे वृक्ष हेच प्रेक्षकाचे पाहण्याचे काम करतात. त्यावेळी मला माझ्या प्राणप्रिय सद्गुरूंची खूपच आठवण येऊ लागली होती, कारण याच मार्गाने श्रींची स्वारी आपल्या मांत्रिक सच्चिदानंद नावाच्या शिष्याला घेऊन बुदनीपर्यंत गेली होती. म्हणजे श्रींच्या बरोबर महेश्वरपासून ते थेट बुदनीपर्यंत हा भाग्यवान शिष्य होता. अहो, आता वर्तमान स्थितीतही हिंस्त्र श्वापदे या भागात फिरताना दिसतात. त्यावेळी तर खूपच घनदाट जंगल असून श्वापदांचे राज्यच होते. खरोखरच त्यावेळी ज्या श्वापदांना श्रींचे साक्षात दर्शन झाले ते हिंस्त्र प्राणी किती भाग्यवान असतील. अहो, संतांचे दर्शन कोणत्याही देहाच्या माध्यमाने झाले तरी ते महाभाग्यच होय. ज्यांना ज्यांना श्रींचे साक्षात दर्शन झाले त्यांचा निःसंशय उद्धार झाला असे गृहीत धरण्यास काहीच हरकत नाही. आमच्या स्वारीच्या हृदयात श्रींची दिव्य स्वारी असल्याने नर्मदेच्या कठीण रस्त्यांचे काहीच वाटले नाही. दिवसाढवळ्या जंगलातले प्राणी क्वचितच बाहेर पडतात. अंधार पडू लागल्यावर वाघांच्या, अस्वलांच्या स्वाऱ्या आपल्या पोटोबांच्या पूजेसाठी बाहेर पडत असतात. विठोबाला सर्वांच्या पोटोबांची काळजी असल्याने जंगलातला कोणताही प्राणी उपाशी राहत नाही. परिक्रमावासीला जंगलात पिकलेली बेलफळे खूप खावयास मिळतात, तर कधी आवळे, चिंचा, जांभळेही मिळतात. काहीच मिळाले नाही तर नर्मदा मातेचे जलरूपी दूध भरपूर मिळतेच. अहो, जंगलातला आनंद भोगायचा असेल तर वेळेप्रसंगी उपाशीही राहण्याची तयारी असावी. सर्व बलामध्ये आत्मबल श्रेष्ठ आहे, म्हणून नेहमी आत्मबल वाढवण्याचा अभ्यास करावा.
परंतु एक गोष्ट जरूर लक्षात ठेवावी, सद्गुरूंच्या कृपेशिवाय ते शक्य नाही आणि भगवंताचे अखंड नामस्मरण केल्याशिवाय सद्गुरूंची कृपा प्राप्त होत नाही. सद्गुरूंची कृपा आणि भगवंताचे नाम हे एकाच ना नाण्याच्या दोन बाजू आहेत. काळाच्या छातीवर नाचण्याचे सामर्थ्य भगवंताच्या दिव्य नामात आहे. ज्याला अमर व्हायचे असेल त्याने भगवंताचे अमर नाम घेत जावे. जो भगवंताच्या नामामध्ये दंग होतो त्याच्यावर नश्वर विषयाचा रंग चढत नाही. अशा दिव्य साधकावर श्रीरंग पूर्णपणे कृपा करतो. जो श्रीरंगाच्या नामामध्ये दंग होतो त्याला संपूर्ण विश्वामध्ये पांडुरंग दिसतो. ज्याला सर्व विश्वामध्ये पांडुरंग दिसतो त्यालाच विश्वातला ब्रह्मानंद भोगता येतो. जो ब्रह्मानंद भोगतो त्याच्या हृदयामध्ये आनंद सागराच्या लाटा उसळतात. त्या दिव्य आनंद सागराच्या लाटांमध्ये ब्रह्मचैतन्याचा साक्षात्कार होतो. ज्याला ब्रह्मचैतन्याचा साक्षात्कार व्हावा असे वाटत असेल त्यांनी ब्रह्मानंद आणि आनंदसागर महाराज यांची जीवनचरित्रे जरूर वाचावीत आणि त्यांच्याप्रमाणे सद्गुरूंची भक्ती करावी, म्हणजे ब्रह्मचैतन्याचा साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही. अहो, आनंदसागर आणि ब्रह्मानंद यांनी सद्गुरूंची जी सेवा केली त्याचे नुसते वर्णन जर ऐकले तरी आपण हादरून जाऊ. आता ब्रह्मानंदांच्या त्या दिव्य गुरुभक्तीचे वर्णन ऐका. श्रींची स्वारी बाहेरून फार भाळी भोळी बाबडी भोलेनाथासारखी दिसते, परंतु शिष्यांच्या परीक्षा घेताना दुर्वासासारखी क्रोधीसुद्धा दिसते. अहो, ही स्वारी जरी दुर्वासासारखी बाहेरून दिसली तरी आतून मात्र पैठणच्या नाथांसारखी शांत असते. एकदा श्रींच्या स्वारीने आपल्या ब्रह्मानंद शिष्याची परीक्षा घेण्याचे ठरवले आणि ब्रह्मानंदांना म्हणाले, बुवा, आज पंढरपूरला घोड्यावर बसून जाऊया. श्रींच्या आज्ञेनुसार बत्ताशा घोड्याला सज्ज करण्यात आले. ब्रह्मानंद बुवांनी श्रींचे सर्व श्रींची सर्व काही तयारी केली आणि श्रींची स्वारी बत्ताशावर आरूढ झाली. श्री बुवांकडे पाहून म्हणाले, बुवा, तुम्ही घोड्या पाठीमागून पायीच या. श्रींचे सामान एका गाठोड्यात बांधून बुवांनी आपल्या डोक्यावर घेतले. श्रींच्या स्वारीने बत्ताशाला आदेश करताच बत्ताशाने हळूहळू पळण्यास सुरुवात केली. श्रींची स्वारी आता पंढरपूरचा मार्ग आक्रमू लागली. बुवांची स्वारी सद्गुरूंच्या आज्ञेनुसार घोड्याच्या पाठोपाठ पळत सुटली. शिष्याची परीक्षा घ्यावी म्हणून श्रींनी सरळची वाट सोडली आणि बत्ताशाला खडकाळ आणि काट्याकुट्यांनी भरलेल्या वाटेकडे वळवले.
बुवा देखील बत्ताशाच्या पाठोपाठ खाच खळग्यातून काट्याकुट्यातून ठेचकळत ठेचकळत हू की चू न करता चालले होते. श्रींची स्वारी बत्ताशाला कधी जोरदार पळवत असे तर कधी सावकाश चालवित असे. ही स्वारी सकाळी निघालेली दुपारपर्यंत पंढरपूरला भडगावकरांच्या श्रीराम मंदिरात पोहोचली. बुवा पाठोपाठ होतेच. श्रींची स्वारी बत्ताशा घोड्यावरून उतरताच बुवांनी बत्ताशाला एकीकडे नेऊन बांधले. नंतर सद्गुरू श्रींच्या स्नानाची व्यवस्था केली आणि बत्ताशाला दाणापाणी दिले. श्रींनी स्नानाला बसण्यापूर्वी बुवांना चंद्रभागेत स्नान करून येण्यास आज्ञा केली. आज्ञेनुसार बुवा चंद्रभागेत स्नान करण्यास गेले. श्रींची स्वारी अकस्मात आल्याने श्रींच्या राम मंदिराच्या जवळपासच्या भक्तांना खूप आनंद झाला. स्वयंपाक झाल्यावर श्रींच्या स्वारीला भोजनास बसवण्यात आले. श्रींचे भोजन चालू असतानाच बुवांची स्वारी चंद्रभागेचे स्नान करून श्रींजवळ येऊन उभी राहिली. बुवांना पाहून काहीतरी विसरल्याचा आविर्भाव आविर्भाव दाखवून श्री म्हणाले, बुवा, पंढरपूरला आल्यावर गावप्रदक्षिणा करून नंतर जेवण्याचा माझा नियम आहे, परंतु आज मी विसरून जेवावयास बसलो तरी तू माझ्याऐवजी गावप्रदक्षिणा पुरी करून ये, अशी आज्ञा श्रींनी बुवांना केली. येथे थोडा विचार करा, ही साधी परीक्षा म्हणावी की अग्निदिव्य म्हणावे? अहो, गोंदवले ते पंढरपूर जवळजवळ नव्वद किलोमीटर अंतर असावे. एवढे अंतर चालत पळत आल्यावर देहाची स्थिती काय झाली असेल याचा विचार करा. अहो, यालाच म्हणतात तुझे कारणी देह माझा पडावा. घोड्या पाठीमागे पळत असताना बुवांच्या पायामध्ये अनेक काटे मोडले होते. पायाच्या बोटांना अनेक वार ठेचाही लागल्या होत्या. पाय अगदी रक्तबंबाळ झाले होते. परंतु सद्गुरूंच्या आज्ञेपुढे बुवांना देहाचे भान नव्हते. सद्गुरूंची आज्ञा पाळताना बुवांनी आपल्या प्राणाचीही कधी पर्वा केली नाही. बुवांनी आपले अस्तित्वच मुळी श्रींच्या चरणी अर्पण केले असल्यामुळे बुवांची देहबुद्धी जळून खाक झाली होती. श्रींची आज्ञा होताच बुवांची स्वारी पंढरपूरची गाव प्रदक्षिणा पूर्ण करण्यास सज्ज झाली आणि तीन साडेतीन तासात ती दिव्य गाव ग्रामप्रदक्षिणा पूर्ण करून श्रींसमोर येऊन साष्टांग नमस्कार घातला. नंतर श्रींच्या स्वारीने बुवांना भोजनास बसवले. भोजन करून बुवांची स्वारी पुन्हा श्रींसमोर येऊन हजर झाली आणि नेहमीप्रमाणे श्रींच्या एका बाजूला उभे राहून हात जोडून उभे राहिले.
बुवांची अनन्य भक्ती पाहून श्रींचे हृदय प्रेमाने भरून आले आणि अत्यंत प्रेमाने श्रींनी बुवांना आलिंगन दिले. त्या दिव्य आलिंगनाने बुवांना अत्यंत आनंद झाला आणि डोळ्यातून प्रेमाश्रूंच्या धारा एकसारख्या वाहू लागल्या. श्रींच्या स्वारीने आपल्या लेकराच्या पाठीवरून अत्यंत प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाले, बुवा, मी खूपच त्रास दिला, तुझे शरीर पळून पळून फारच थकले असेल. असे म्हणून त्या ब्रह्मांड नायकाने आपला दिव्य हस्त, दिव्य असा अमृत हस्त बुवांच्या सर्वांगावर अत्यंत प्रेमाने फिरवला. हात फिरवताच सर्व वेदनांचा परिहार होऊन बुवांच्या अंगात नवीनच चैतन्य संचारले. जणू काही काही झालेच नव्हते असे बुवांना वाटू लागले. वा, काय भक्तीची कसोटी! आपल्या बापापेक्षाही एक काकणभर जास्तच आहेत असे श्रींनी म्हटले तरी ते काही गैर आहे असे वाटत नाही. असे श्रींना म्हटले तरी ते काही गैर आहे असे वाटत नाही. अहो, तुकामाई शिष्यांच्या परीक्षा घेण्यात फार कठोर होते असे आपण म्हणत होतो, परंतु आत्ताच पाहिलेला परीक्षेचा प्रकार तुकामाईंच्या परीक्षेपेक्षा कमी होता असे म्हणता येणार नाही. असो. अहो, सद्गुरू माऊली अत्यंत दयाळू असते. आपल्या शिष्यांची देहबुद्धी जाण्यासाठीच अनेक कठोर परीक्षा घेत असते. एक प्रकारे हा कठोरपणा नसून मऊपणाच आहे, कारण देह देहबुद्धीचा अंत करून आपल्या शिष्याला ब्रह्मानंदाच्या पदावर आरूढ करण्याची ती एक दिव्य प्रक्रियाच असते. अहो, विचार करा, डॉक्टर लोक ऑपरेशन करण्यासाठी रोग्याचे अवयव कापतात, शरीराची धारदार शस्त्रांनी कापाकापी करतात. असे करण्यापाठीमागे डॉक्टरांना आनंद येत असतो का? अर्थात नाही. रोग्याच्या कल्याणासाठीच डॉक्टरांना एवढा खटाटोप करावा लागतो. अगदी याचप्रमाणे देहबुद्धिरूपी रोगाचा नाश करण्यासाठी सद्गुरुरूपी डॉक्टरांना परीक्षारूपी शस्त्रांचा उपयोग करावा लागतो. काही रोगी ऑपरेशनच्या भयानक रूपाची कल्पना करूनच ऑपरेशन रहित करतात आणि त्या रोगामध्ये हालापेष्टा सहन करून संसाराला रामराम ठोकतात. अहो, परमार्थातही अगदी असेच आहे. सद्गुरूंची तापट स्वभावरूपी शस्त्रे पाहून शिष्यमंडळी अशा सद्गुरूंपासून शंभर मैल दूरच राहतात. परमार्थात देहबुद्धीचा अंत झाल्याशिवाय आत्मबुद्धीचा उदय होत नसतो. अहो, परमार्थ हा पैसे देऊन विकत घेता येत नाही. त्यासाठी आपला देह सद्गुरू भक्तीसाठी चंदनासारखा झिजवावा लागतो.
तेव्हा कोठे ब्रह्मानंदाचा सुगंध प्राप्त होतो. विषयांची मस्ती सांभाळून निर्विषय कसे होता येईल? देहबुद्धी सांभाळून जर परमार्थाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर कोणत्याही विषयात आसक्त होऊन पडून राहू नका. मानवी शरीर धारण केल्यानंतर स्वा स्वाभाविकपणे थोडा तरी विषय येईलच, परंतु त्या विषयामध्येच रंगून न जाता श्रीरंगामध्ये रंगून आपला उद्धार करून घ्यावा. श्रीरंगामध्ये रंगून जाण्यासाठी सद्गुरू भक्ती आणि नामस्मरण भक्तीची कास घट्ट धरून ठेवली पाहिजे. इकडे आमची स्वारी नर्मदा काठाकाठाने दावडी कुंडावर येऊन पोहोचली. तीन परिक्रमेपैकी एका परिक्रमेत आमची स्वारी सीतावन मार्गे दावडी कुंडावर आली होती. दावडीकुंड हे अत्यंत रमणीय स्थान आहे. या दावडीकुंडाला काही लोक धाराजी या नावाने ओळखतात. खरोखरच येथील त्या दिव्य जलप्रपाताचे दृश्य पाहण्यासारखे आहे. जवळजवळ पंचवीस फुटाच्या उंचीवरून नर्मदा मैया खाली कुंडामध्ये कोसळताना दिसते. याच कुंडामध्ये शिवलिंग तयार होतात. या कुंडामध्ये बुडी मारून शिवलिंग काढून देणारे काही वंशपारंपरिक लोक आहेत. येथील सृष्टी सौंदर्याचा यथेच्छ आनंद घेऊन आमची स्वारी प्रेमगडला येऊन पोहोचली. येथे एक साधू महाराज राहतात. येथे येणाऱ्या परिक्रमावासींना शिधा सामुग्री यथेच्छ मिळत असते. आमच्या स्वारीने जंगलातली लाकडे गोऱ्या गोळा करून दाल बाटी यथेच्छ ग्रहण केली. बाटी म्हणजे कणकेचा गोळा करून तो गोऱ्यामध्ये शेकून काढायचा, म्हणजे बाटी तयार होते. साधारणपणे एक किलो गव्हाच्या पिठामध्ये नऊ बाट्या तयार होतात. ज्या परिक्रमावासींचे आगडबंब काम असते त्यांच्या बाट्या पैलवानांसारख्या सशक्त असतात. या पैलवानी बाट्या एक किलो पिठामध्ये चारच होतात. असो, आमची स्वारी बाट्या खाऊन दणदणाट झाली, टणटणाट झाली आणि थोडी तेथेच वामकुक्षीसाठी कलंडली. तेथे अन्य परिक्रमावासी मंडळी दहा पंधरा होती. त्यांची आपापसात पुढील प्रवासाबद्दल पुढीलप्रमाणे चर्चा चालू होती. अहो, नर्मदा मैया येथे खायला खूप देते, परंतु पुढच्या प्रवासाचे भयानक रूप आठवून ते अन्न अंगी लागत नाही. कारण पुढे जवळजवळ बावीस किलोमीटरचे अंतर घनदाट अशा जंगलाने व्याप्त असून तेथे काही वेळा वाघांच्या स्वाऱ्यांचीही दिव्य मुलाखत होत असते.
त्या लोकांची चर्चा ऐकून आमच्या स्वारीला खूप हसू येत होते, परंतु माझे हसणे त्या लोकांना दिसत नव्हते. अर्थात आमची स्वारी मनातल्या मनात हसत होती. एक परिक्रमावासी दुसऱ्या परिक्रमावासीला म्हणत होता, जनावरांच्या जंगलातून जा जंगलातून जाण्याची हिंमत करू नये, येथूनच दुसरा रस्ता पकडावा. हे ऐकून दुसरा म्हणाला, दिवसा दिवसाच जंगल पार करावे म्हणजे वाघ अस्वले भेटणार नाही. हे ऐकून तिसरा म्हणाला, येथून परत धावडी कुंडावर जाऊ म्हणजे तेथून आपल्याला बस मिळेल. तिघांचे ऐकून चौथा म्हणाला, मला अजून नातवंडाचे तोंड पाहावयाचे आहे, बायको घरी घरी काळजी करत असेल. हे सर्वांचे बोलणे ऐकून पाचवा म्हणाला, तुम्हाला बायका पोरांची काळजी आहे तर तुम्ही घरातच बसायचे होते. या संवादानंतर पाच सहा मंडळींनी आपली गाठोडी बांधली आणि ही मंडळी धावडी कुंडाला परत निघून गेली. चार पाच मंडळी मात्र जंगलातून जाण्याच्या निश्चयाने तेथेच थांबली. या मंडळींनी आज रात्री येथेच मुक्काम करून दुसऱ्या दिवशी सकाळी उठून पुढे जाण्याचे ठरवले. त्यातल्या एकाने माझ्याकडे पाहून विचारले, बाबाजी आपके साथ कौन है? तेव्हा उत्तरादाखल मी म्हणालो, हमारे साथ हमारे गुरु महाराज है. नंतर त्याने पुन्हा विचारले, वो कहाँ है? मी म्हणालो, हमारे गुरु महाराज जी हमारे ही पास बैठे है. असे सांगून मी जवळच्या अंथरलेल्या पोत्याकडे बोट केले. त्यानुसार त्याने त्या रिकाम्या पोत्याकडे पाहिले आणि म्हणाला, अरे बाबाजी आप तो पागल जैसे कुछ भी बकते हो. असे म्हणून त्याने मला वेड्यात जमा केले आणि त्याने माझा नाद सोडून दिला. अहो, भक्तीचे वेड लागले म्हणजे मनुष्य व्यावहारिक भाषा विसरून जातो. अध्यात्मातले वेडे आध्यात्मिक वेड्याला बरोबर ओळखतात. काही महापुरुष तर सामान्य लोकांपासून फारच युक्तीने दूर राहतात. याबाबत एका साधूची एक दिव्य कथा आहे. ही कथा म्हणजे स्वारीने एका ठिकाणी ऐकली होती. ती कथा आता आपण पाहूया. नंतर नर्मदा परिक्रमेचा मार्ग आक्रमण करू. एका गावात एक साधूजी राहत होते. त्या साधूला एकांताची फार आवड असून भगवंताच्या नामामध्ये त्याला फार आनंद येत असे. अहो, साधूचे हे एक मुख्य लक्षणच आहे. याची साधुवृत्ती पाहून सामान्य लोक प्रापंचिक वस्तूच्या प्राप्तीसाठी आशीर्वाद घेण्यास येऊ लागले. स्वार्थी भक्तांच्या झुंडीच्या झुंडी येऊ लागल्या. हळूहळू या साधूला लोकांताचा कंटाळा आला, परंतु या लोकांपासून कसे दूर राहावे हे त्याला कळेना.
सरते शेवटी त्या साधूला एक सुंदर युक्ती सुचली आणि तो आनंदाने नाचू लागला. सरळ त्या लोकांमधून उठला आणि गावातल्या एका प्रसिद्ध गल्लीत शिरला. त्या साधूचे लोकांना खूप प्रेम लागले होते. साधूच्या दर्शनाने अनेक स्वार्थी लोकांची कामे झाली होती. त्यामुळे बरेच लोक त्याच्या मागे मागे त्या प्रसिद्ध गल्लीत गेले. लोकांना फार आश्चर्य वाटले, अरे आज या साधूचे डोके ठिकाणावर दिसत नाही. या गल्लीत रात्री गटारामध्ये लोळणारे राजे लोक येतात. अशा या प्रसिद्ध गल्लीत हे साधू कसे काय आले वगैरे प्रकारची चर्चा लोकांमध्ये सुरू झाली. ती साधूची स्वारी प्रसिद्ध गल्लीतल्या प्रसिद्ध दुकानात शिरली आणि साधूने आपल्या झोळीतून पैसे काढले आणि त्या दुकानदाराकडून एक मोठी दारूची बाटली खरेदी केली. त्या साधूचे हे आचरण पाहून सगळे लोक मागच्या पावलानेच पसार झाले. लोक परत गेलेले पाहून साधूला मनस्वी आनंद झाला. नंतर ती साधूची स्वारी गावाच्या बाहेर असलेल्या एका झाडाखाली आपल्या नामस्मरणाच्या मस्तीमध्ये पडून राहू लागली. खऱ्या अर्थाने त्या दिव्य साधूला कोणीच ओळख ओळखले नाही. अहो, त्याने जी दारूची बाटली आणली होती त्यातली दारू त्याने जमिनीवर ओतून दिली. नंतर तिला स्वच्छ धुतली आणि त्यात पिण्याचे पाणी भरून ठेवले. खऱ्या अर्थाने त्या साधूला ओळखणारी एक व्यक्ती होती. त्याची निष्ठा या साधूवर असल्याने असल्या बाहेरच्या आचरणाकडे त्याने लक्ष दिले नाही. तो सज्जन रोज त्या साधूला बारा वाजता भोजन आणून देत असे. गावातल्या बऱ्याच लोकांनी या सज्जनाच्या वागणुकीमुळे या सज्जनाबद्दल आपली नाके मुरडली होती. गावातल्या लोकांना ती दारूचीच बाटली दिसत होती. त्या बाटलीतले रहस्य कोणालाही माहीत नव्हते. एकदा काय गंमत झाली, शेजारच्या गावात या सज्जन गृहस्थाचा एक मित्र राहत होता. त्या काळी बाहेर कोठे यात्रेला जावयाचे असल्यास आपल्या जवळचे सोने चांदी विश्वासू लोकांजवळ ठेवून जावे लाग लागत असे. त्यानुसार यात्रेला जाण्यापूर्वी शेजारचा गावातला तो मित्र आपल्या मित्राकडे अर्थात त्या सज्जन गृहस्थाकडे आला आणि म्हणाला, हे मित्रा, मी जरा कुटुंबासह काशी यात्रेला जाऊन येतो आहे, तरी तू माझे हे संपत्तीचे गाठोडे सांभाळून ठेव. हे ऐकून तो सज्जन म्हणाला, अरे माझ्याकडे दोन दिवसांपूर्वीच चोरी झाली आहे, त्यामुळे हे गाठोडे सांभाळण्याची जबाबदारी मी घेणार नाही, परंतु तुला एक मार्ग दाखवून देतो. गावाच्या बाहेर एक साधू राहतो, त्याचेकडे माझे नाव सांगून तुझे हे गाठोडे त्याच्याकडे सांभाळण्यास दे. त्या साधूकडे माझ्याशिवाय कोणीच जात नसल्याने ते गाठोडे सुरक्षित राहील. त्यानुसार तो यात्रेकरू मित्र त्या साधूकडे आला आणि मित्राने सांगितल्याप्रमाणे सांगून ते गाठोडे त्या साधूच्या जवळ दिले.
त्या साधूला नमस्कार करून काही धार्मिक गोष्टी कराव्या म्हणून तो यात्रेकरू मित्र साधूसमोर बसला. देवाधर्माच्या गोष्टी करता करता त्या यात्रेकरूचे लक्ष त्या दारूच्या बाटलीकडे गेले. ती बाटली पाहून याची श्रद्धा फाटली आणि बुद्धी भलतीकडेच पळत सुटली. अहो, सामान्य लोकांची स्थिती अशीच होत असते. साधूची लुला लीला दिव्य असते. त्याच्या अंतरंगातल्या अनन्य शि निष्ठावान शिष्यांनाच साधूची लीला आकलन होऊ शकते. बरेच भक्त सद्गुरूंचे बाह्य विकार पाहून त्यांना सोडचिठ्ठी देतात आणि दुसऱ्या सद्गुरूला शरण जातात. तेथेही काही मनाविरुद्ध घटना पाहण्यात आल्या की त्यालाही तिलांजली देऊन टाकतात. अशा शिष्याचा उद्धार कल्पांतीही होणे शक्य नाही. तरीसुद्धा सद्गुरुदेवता अत्यंत दयाळू असल्याने आपल्या शिष्याला कधीही वाया जाऊ देत नाही. असो, इकडे साधूजवळची दारूची बाटली पाहून यात्रेकरू मित्राची बुद्धी भ्रष्ट झाली आणि साधूविषयी मनात घृणा निर्माण झाली. असल्या ढोंगी साधूकडे आपल्याला पाठवल्याबद्दल मित्राचीही फार चीड आली. शेवटी न राहून त्या यात्रेकरूने त्या साधूला विचारले, का हो बुवासाहेब, तुम्ही सुद्धा दारूची बाटली जवळ ठेवता काय? मग तुमच्यात आणि दारुड्यात काय फरक? हे ऐकून तो साधू अत्यंत शांत बसला. आपल्या प्रिय भक्ताकडून ज्या अर्थी तो येथे आला आहे त्या अर्थी त्या आपल्या भक्ताच्या प्रेमाखातर याला सन्मार्गाला लावावा असा विचार साधूच्या मनात आला. शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे त्या मित्रांची आपापसात वैरभावना निर्माण होऊ नये, दोघांचे प्रेमसंबंध चांगले राहावे असे विचार करून साधूने त्या बाटलीचे रहस्य सांगण्यास सुरुवात केली. तो साधू म्हणाला, अरे, माझ्यातल्या साधुत्वामुळे प्रपंचातली मंडळी माझ्याकडे खूप य येऊ लागली होती. देवाचे भजनही करायला माझ्याजवळ वेळ राहत नव्हता. सदुपदेश ऐकायला कोणीच येत नव्हते. जो तो येऊन आपल्या प्रपंचातले गाराणेच गात होता. या सर्वांचा मला मनापासून तिटकार आला, म्हणून या दारूच्या बाटलीची योजना केली आहे. या बाटलीत दारू नसून पिण्याचे स्वच्छ पाणी आहे. ही बाटली ठेवल्यापासून मला आता खूप एकांत मिळून मला भजनाला संपूर्ण वेळ मिळतो. असे म्हणून त्या साधूने त्या बाट बाटलीतले एक ग्लास पाणी त्याला प्यावयास दिले. त्या साधूची विरक्ती आणि भगवंताची भक्ती पाहून त्याला साष्टांग नमस्कार घातला. नंतर तो भक्त निश्चिंतपणे काशीयात्रेला निघून गेला. वा, काय त्या साधूची दिव्यलीला आहे. सामान्य लोकांपासून दूर राहण्यासाठी ही संत मंडळी तसेच साधक मंडळी आपले बाह्य वर्तन परिस्थितीनुसार बदलून आपण दिव्य दिव्य मस्तीच्या सागरात आनंदाच्या लाटांवर मनसोक्त खेळतात. श्रीराम. हरिओम तत्सत.